नमस्कार, मी योगेश शिरसाट, शेतकरी मॉल या यूट्यूब चॅनलवरून सगळ्यांचे स्वागत करतो. तर आज आपण ढालस खेडा शिवारात पराडा येथील श्री विठ्ठल अरसूळ यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे कपाशीच्या.
बरोबर.
सर्वप्रथम दादा नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> यांनी आज आपल्या शेतकरी मॉलच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत कपाशी प्लॉटमध्ये 4 फवारणी झालेली आहेत. तर आज आपण त्यांना अनुभव जाणून घेऊया आपल्या मार्गदर्शनाखाली त्यांना त्यांची कपाशी कशी वाटते व त्याचबरोबर त्यांना आपण Rexogreenच्या 2 फवारणे आणि त्याचबरोबर Seatopच्या 2 फवारण्या दिलेल्या होत्या. मग त्याच्यामध्ये आज त्यांचा अनुभव जाणून घेऊया. दादा नमस्कार. सर्वप्रथम तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9421773445.
ओके. तर आज तुम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली म्हणजे मागील 2-3 वर्षापासून हे आपल्या मार्गदर्शनाखाली करतायत. त्याचबरोबर ह्या वर्षी तुम्हाला आपण जे काही कपाशीला आतापर्यंत तुम्ही 4 फवारणी केल्या, तर आता तुम्हाला काय फरक जाणवतोय तुमच्या कपाशीमध्ये?
आतापर्यंत ज्या फवारण्या करीत होतो ते काही आमच्या मनाने करायचो, पण ह्यावेळेस चारही फवारण्या साहेबाच्या यांनी केल्या आणि खरोखरच म्हणजे चारही फवारण्या अशा केल्या की प्रत्येक वेळेस फवारणी मारताना रोगच नसतो. आज बी एक 10-12 दिवस झाले, आज बी साहेब म्हणतील फवारणीची गरज नाही.
बरोबर.
म्हणजे पाचवी फवारणी, त्याच्या अगोदर पोळ्यापर्यंत 6-6 7-7 फवारण्या व्हायच्या. साहेबाच्या यांनी जे फवारणी मारल्या त्या खरंच म्हणजे कमी पैशामध्ये जास्त दिवस कालावधी राहिली झाडाची आणि झाडसुद्धा चांगलं आहे आणि माल पण चांगला आहे.
ओके. तर आता मला सांगा, आता तुमच्या याच्यामध्ये किती संख्या आहे तरी आता साधारण?
आज सध्या 60 कैऱ्या बांधलेल्या आहे आणि पाते वगैरे हे सगळे अलगच आहे.
हे बघा, बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. त्याचबरोबर हे काही इथंच नाही, तुम्ही आता पुढे सुद्धा येऊन बघू शकता. टोटल म्हणजे आपल्याला लक्षात येईल की सरसकट प्लॉटमध्ये तुम्हाला सर्व फरक सारखाच दिसेल. किती एकरचा प्लॉट आहे हा?
हे 2.5 एकरचं आहे.
हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम म्हणजे हायजेनिक कंडिशनला प्लॉट दिसतोय. म्हणजे कुठल्याही प्रकारचा रोग असं तुम्हाला दिसणार नाही. त्याचबरोबर संख्या सुद्धा मेंटेन आहे सरसकट सर्वीकडं. त्याचबरोबर एकदम हेल्दी झाड दिसते. फक्त 4 फवारणी आतापर्यंत घेतलेले आहेत. आणि इतर लोकांच्या तरी तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांच्या आतापर्यंत किती फवारणी झाल्या असतील?
6-6 फवारण्या झालेल्या आहे.
6-6 फवारणी झाल्या असतील. आपण 4च फवारणी दिल्या, पण चांगल्या क्वालिटीचे दिलेले आहे. थोडंसं जर बघितलं तर जे जे पिकाला महत्त्वाचं आहे, जे जे स्टेजेसला ते आपण व्यवस्थित दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी सुद्धा व्यवस्थितपणे मारलेलं आहे, तर त्याच्यामुळे त्यांना आज रिझल्ट हा दिसतोय. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना शेतकरी मॉलचं मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं, तर तुम्ही काय सांगू शकता?
मी शेतकऱ्याला एकच सांगू शकतो किंवा ज्या कंपन्या आहे शेतकरी मालावर गेल्याच्या नंतर आपल्याला जी कंपनी लागते तीच कंपनी ओरिजिनल मिळते आणि त्याच्यामुळे हे रिझल्ट आलेली. आणि बाकी दुकानदाराकडे गेलो की आपण ते कुठल्या बी औषधं आपल्याला देते त्याच्यामुळे रिझल्ट येत नाही. कारण ओरिजिनल आपल्याला माहिती आहे, आपण कोणतं बी ब्रँड घ्यायला गेलो तर ओरिजिनल असला तर ओरिजिनलच असतो.
बरोबर. आणि त्याचबरोबर तुम्ही दरवर्षी Seatop सुद्धा वापरतात, बरोबर?
बरोबर.
तुम्ही या वर्षी तुम्हाला Seatopच वापरायचं होतं तरी मी दोन फवारणी तुम्हाला दिल्या, पण तुम्हाला या वर्षी मी अजून एक नवीन उत्पादन दिलं Rexogreen, तर त्याचे रिपोर्ट तुम्हाला कसे वाटले?
सीटॉपपेक्षा चांगले वाटले.
ओके, बरोबर. म्हणजे Rexogreen सुद्धा सीटॉपच्याच कंपनीचं मॉलिक्यूल आहे आणि त्याचे रिपोर्ट सुद्धा म्हणजे एकदम खतरनाक आहे. म्हणजे आता तुम्ही बघूच शकता इथं डायरेक्ट काय म्हणजे Rexogreenचे रिपोर्ट तुम्हाला कसे जाणवले. शेवटपर्यंत कपाशी ही तुम्हाला हिरवीगारपणे ठेवते, त्याचबरोबर तुमचे बोंड पातेगळ होऊ देत नाही, त्याचबरोबर तुमची वाढीची अवस्था असेल तर वाढीचं काम करतं, फुटव्याची अवस्था असेल फुटव्याचं काम करतं आणि एक प्रॉपर झाडाला एक न्यूट्रिशन आणि बॅलन्स न्यूट्रिशन करायचं काम हे Rexogreen करत असतं, त्याचबरोबर Seatop सुद्धा. तर होपफुल शेतकरी खूप आमचे खुश आहेत. तर मी या व्हिडिओ मार्फत सर्व शेतकऱ्यांना सांगेल की तुम्हाला जर प्रॉपर चांगल्या पद्धतीने कपाशीचं नियोजन घ्यायचं असेल, त्याचबरोबर इतर बाकीचे पिकांचं सुद्धा मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही आजच शेतकरी मॉल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या काही समस्या असेल तर आमच्याशी तुम्ही कनेक्ट व्हा. आणि आपल्या जालना जिल्ह्यामध्ये एक आपण जालना जिल्ह्यामध्ये शेतकरी मॉल आपलं म्हणून एक शॉपसुद्धा आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकरी मॉल सटाणा व त्याचबरोबर आपण शेतकरी मॉल ची आपली एक फार्मर व्हिजिट करणारी एक टीमसुद्धा आहे. तर तुम्ही कुठल्याही लोकेशनवरून जर तुम्ही बघत असाल हा व्हिडिओ तर तुम्हाला तिथंसुद्धा तुमच्या बांधावर येऊन मार्गदर्शन हे प्रॉपर पद्धतीने केलं जाईल. व त्याचबरोबर अजून तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. आणि त्याचबरोबर विठ्ठल दादांनी आम्हाला जो काही वेळ दिला त्याबद्दल तुमचंसुद्धा आम्हाला आभार. धन्यवाद.
धन्यवाद.